तर अलीकडं विजयदादांना पण त्या शेतीचं वेड पहिल्यापासून होतंच. त्यांनी तर शेतीत फार काम केलेलं आहे. म्हणजे मला पण पूर्वी लग्न झाल्यावर मला इतके लोक सांगायचे, खताच्या गाड्यावरती सुद्धा दादा बसलेत म्हणून. <laughs> आणि मला लहानपणापासूनच शेतीचं वेड आहे, गायांचं वेड आहे, म्हशींचं वेड आहे. भांगलायला येतं, वांगे तोडायला येतात. या कुटुंबाची एक थोडीशी एक पहिल्यापासूनच एक आवड शेती ही आहे. कारण शेतीशिवाय ह्या लोकांचं दुसरीकडे कुठेही मन कधीच रमलं नाही. त्यातल्या त्यात म्हणजे कसं, आमच्या सासऱ्यांनी शेतीचं सगळं जास्त सगळं वैभव उभा केलं, पण त्या वैभवाला साजेल असंच या भावभावानी सगळ्यांनी, मग ते विजयदादा असू देत, बाळदादा असू देत, राजाभाऊ असू देत, मदनदादा असू देत, ह्यांनी सगळ्यांनी शेती हा विषय ह्या विषयाशिवाय दुसरं, शेतीशिवाय दुसरं काहीच घेतलं नाही म्हणजे. आणि शेती करताना त्यांनी अशी उगाच आम्हाला येतंय म्हणून केलेलं नाही, पूर्ण कष्ट, पूर्ण त्याच्यात जीव ओतून, अशा पद्धतीने जीव ओतून म्हणजे पूर्ण कष्टाने आणि पूर्ण माहितीने अशी शेती केलेली आहे. आता अलीकडं विजयदादांना पण त्या शेतीचं वेड पहिल्यापासून होतंच. त्यांनी तर शेतीत फार काम केलेलं आहे. म्हणजे मला पण पूर्वी लग्न झाल्यावर मला इतके लोक सांगायचे, खताच्या गाड्यावरती सुद्धा दादा बसलेत म्हणून. <laughs> म्हणजे इतकं शेतीचं वेड त्यांना होतं, म्हणजे आहे म्हणजे आता. तर आता अलीकडे त्यांच्या बाकीच्या तब्येतीच्या कारणाने म्हणा ते शेतीत खूप रमलेत. आता त्यांनी एक नवीन प्रयोग म्हणजे सगळ्यांच्या माहितीने त्यांना ज्यांनी ज्यांनी त्यांना चर्चा दिली असेल की दादा आपण हे लावूया, दादा आपण ते लावूया, तसे त्यांनी शेतीचे प्रयोग म्हणजे पिकांचे काय काय प्रयोग केलेत. त्यात त्यांनी एक सोनपरी म्हणून एक आंबा लावला आहे. परत एक हे काय ते तुमचं हे पेरू एक लावला आहे आणि चेकनेट बोर एक लावलं आहे. ते चेकनेट बोर खूप खायला चांगला आहे आणि त्याला दरही बाजारात जवळजवळ 300-400 रुपये मिळालेला आहे त्या चेकनेट बोराला. आणि आता परत त्यांनी एक हे लावलं होतं, काय काजू लावलेत आणि आता हे पांढरी जांभळं लावलेले आहेत. पांढरी जांभळं हा प्रकार आपल्याला पहिल्यांदाच ऐकायला मिळाला सगळ्यांनाच, बघण्यात तर फार कमी होता, पण ह्यांनी 3 वर्षापूर्वी ह्याचं हे केला, काय रोपं लावून ह्याचा सगळा कार्यक्रम चालू केला. किती 285 का काहीतरी झाडं लावलेले आहेत, पण पहिलं फळ त्यांनी एवढ्या ह्यानी आलं नव्हतं, जोमाने आलं नव्हतं तेवढं, त्याच्यामुळं ते पहिल्या फळाचे काही त्यांनी जास्त ही घेतलेली नव्हती. पण आत्ता जे फळ आलेलं आहे ते खूप सुंदर आलेलं आहे. झाडाची उंची एक 7 फुटापेक्षा उंच नाही आहे. आपण हातानेच ती जांभळं तोडू शकतो. मोठ्या फांद्या नाही आहेत, जाड फांद्या नाही आहेत, नाजूक फांद्या आहेत सगळ्या त्या ह्याला झाडाला. आणि हे जे फळ आलेलं आहे हे फळ खूप नाजूक आहे.
म्हणजे कसं की दुपारी 4 नंतर तोडायचं आणि 7-7:30 वाजेपर्यंत आपण पॅकिंग करत होतो. आता सुरुवातीला ह्याची जी काय चर्चा होती की हे औषधी पण आहे म्हणून, पण कुठल्या कुठल्या आजाराला औषध आहे हे चर्चा मी काही जास्त ऐकलेली नाही. पण सगळ्यात म्हणजे ज्यांच्या तोंडून मी ऐकली चर्चा, त्यांनी काय सांगितलं की हे शुगरला खूप चांगलं आहे म्हणून आणि ह्याला फ्रीजमध्ये नाही ठेवायचं म्हणे, असं झालेलं आहे ह्याची चर्चा. आणि इतकं नाजूक आहे ना, आपण नख जरी लावलं तरी त्याला लगेच डाग पडतो, म्हणजे इतकं नाजूक आहे.
किती निघालं आता जांभूळ?
आता एक आपल्या ह्याच्यातले शेतीतले फक्त 2च तोडे झाले. एक पहिल्या तोड्यामध्ये आम्ही फक्त बाहेर आपल्याला दर कसा मिळतोय, आपल्याला त्याची बाहेर कुठं बाजारपेठेत विक्री किती प्रमाणात होते ह्याच्यासाठी आम्ही फक्त 50 किलोच माल पाठवला आणि 2 दिवसापूर्वी काढला तो साधारण एक 80-90 किलो पाठवला. दर सुरुवातीला तसा 200 रुपये मिळाला किलो आणि काल जो पाठवला आम्ही ह्याला संभाजीनगरला तो मात्र 250 रुपये मिळाला. पण ते पाठवण्याची पण जरा थोडीशी हीच आहे, म्हणजे तयारी खूप करावी लागते, कारण तो ज्या माणसाने हे मागवलेलं आहे त्याला पहाटे 5 वाजेपर्यंत त्याच्या ताब्यात गेलं पाहिजे. त्याच्यामुळे रात्रीच आम्ही तरकारीच्या गाडीतून ह्या सगळ्या गोष्टी केल्या, म्हणजे पाठवल्या. पॅकिंग पण खूप सुंदर करावं लागतं, आपला लोगो त्याच्यावर लावावा लागतो, ते असं झालेलं आहे.
कुठून कुठून मागणी येत आहे?
आता सध्या मागणी 4 ठिकाणी होऊन आहे. मला तर शेतीचं वेडच आहे. तुम्हाला मी आता उदाहरण सांगितलं ना, रामकृष्ण परमहंसांनी काय सांगितलं ते. आणि मला लहानपणापासूनच शेतीचं वेड आहे, गायांचं वेड आहे, म्हशींचं वेड आहे. माझा गोठा खूप मोठा आहे. माझ्या गोठ्यात दोन्ही वेळचं मिळून 80-90 लिटर दूध आहे. आणि मला गायीशिवाय आणि म्हशींशिवाय आणि शेतीशिवाय काही करमत नाही. आणि मला सगळ्यात म्हणजे शेतीतल्या महिला किंवा काय असू दे, मी फक्त मार्गदर्शन केलेलं आहे, पण मला पाणी पाजायला येतं, भांगलायला येतं, वांगे तोडायला येतात <laughs> म्हणून म्हणते. आणि मला हा सगळा वारसा इथं आल्यावर जास्त चांगला मिळाला बघायला. त्याच्यामुळं मी एका मुलाखतीत सांगितलं होतं, मला वाटते भैया ज्यावेळा उभा राहिले होते ना निवडणुकीला त्यावेळा, की शिवरत्न बंगला हे माझं विद्यापीठ आहे म्हणून सांगितलं होतं मी त्या ह्याच्यामध्ये.
हो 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 हो.